सो हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे शिवरात्री. तर शिवरात्रीच्या निमित्ताने आम्ही फॅमिली ट्रिप अरेंज केली आणि आम्ही आज चाललो आहे वणीला, श्री क्षेत्र वणी, सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. आणि आमचं फक्त फॅमिली फक्त आमची घरचीच आहे आणि फक्त एक आमची मावशी आहे. तर आज जाणार आहे आणि मस्त की फुल एन्जॉय आहे. तर चला भेटूया पुढे. आणि बा बघ बघ झोपकाड्या तसा उठणार नाही चालत जायला. तर चला भेटतो पुढे तुम्हाला आणि I hope की तुम्ही ही व्हिडिओ एन्जॉय कराल आणि खूप मजा येणार आहे. आज पूर्ण फॅमिली आहे बरोबर. तर चला, हे बघा हा आउटफिट आहे माझा आजचा, कसं वाटतंय नक्की सांगा. आणि आमची गिरू पण तयार झाली. गिरू ऐकर, हाय ऐकर, आय
गोप्रो घे ना, गोप्रो
आहे ना, घेतले ना.
चालतं ना, दाखवतो का? चालेल चाल.
राहू दे ना.
फोटो काढला, काय केलं, काय व्हॉट्सअपला पाठवलं.
बोल बोल, आता काय का बसला बोल.
तीन देवांचा एक देव तो कोण?
कोण
तीन डोक्यांचा एक देव तो कोण? दत्ता. तो साक्षात भेटून गेले.
तुला कुठं?
हा,
इथं इथं मंदिर मंदिर काय बोलला?
दोन हजार सतराला हा वरती लांबूनच असा केला, म्हणजे याचा अर्थ तिन्ही देव घाबरले.
लांबूनच केला हो, याचा अर्थ तुझ्या जवळ पण नाही यायचा त्याला.
हा
हा
यारा होता पण साला बरा बोला. यारा नाही, मी यारा बोलून पणा प्यारा खाता आहे. कृष्णाचा एक श्लोक आहे आहे तो लक्षात नाही माझ्या, पण मला.
काय गाईस, गाडी बिडी आली आहे आमची मस्त आहे की इको आमच्याच गावातला आहे. सो गाईज आम्ही आता आलोय आणि निघालोय म्हणजे, आणि इथे आम्ही सी एन जी टाकायला आलोय. गाडी इकडे इकडे सी एन जी टाकते आणि सगळे उतरलेत. हे चंगू मंगू.
सो गाईज, आता आम्ही थांबलोय घाटन देवीला. कसाऱ्याचा जो घाट चढला ना त्या घाटन देवी लागते. तर असं बोलतात की जेव्हा पण म्हणजे इथून जायचं असतं कुठल्या प्रवासाला तर इथे पाया पडायचं असतं, चांगलं असतं. तर चला, हे बघा हा मंदिर आहे इकडे. हे बघा, श्री घाटन देवी माता प्रसन्न. इकडे सगळे ना मंडळी जरा नाश्ता करतात. इथे इथे सगळी दुकानं अख्खी बंद आहेत सगळे. आज महाशिवरात्री आहे तर सगळे तिकडे गेले असेल. तर इकडे रताळा खातात, रताळा. तर चला गाईज, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे इथला आणि आपण आता डायरेक्टली निघूया. जर कुठे चहाचं भेटलं तर चहा पिऊ, नाहीतर मग डायरेक्टली वणी. आणि ही बघा, ही आपली गाडी आहे इकडे इको. तर चला ना, आमच्या जोडीला नवीन मेंबर आहे याला, आमची मावशी. हे मावशी, ऐकर असं कर, असं ऐकर ना इकडे.
दाखव तिला. हाय.
आय. आणि आमचा देवदादा आमच्याच गावातला आहे आणि त्याचीच गाडी आहे. तर चला भेटतो मी तुम्हाला पुढे. सो गाईज, परत एकदा आम्ही थांबलेलो एका ठिकाणी आणि इथे सी एन जी टाकायला थांबलो आणि इकडे पुढे चहाचं आहे, तर चहा प्यायचा इथे. हे बघा गाईज, ओरिजिनल वाटतोय पण ओरिजिनल नाही आहे बहुतेक. मस्त आहे.
पेरू पेरू ए पेरू दाखवा मला. ए पेरू दे, पेरू बघू ना.
गजब बेइज्जती है।
पेरू पेरू देखो कितना बडा है पेरू, थोडासा कागदात मीठ आणा ना,
आणि बसा बसा आणि
थोडा मोठा पेरू.
आणि गाडी बसा ना देता.
तर मित्रांनो, आम्ही मस्तपैकी नाश्ता चहा वगैरे करून आणि पेरू बघितले तुम्ही केवढे मोठे मोठे नाशिकचे पेरू आम्ही घेतलेत आणि मस्तपैकी गाडीमध्ये खात खात आम्ही चाललेलो. तर खूप मजा येते या ट्रॅव्हलिंगमध्ये आणि I hope तुम्हाला पण मजा येत असेल. आणि मला एक गोष्ट सांगायची तुमच्यासाठी, शेअर करायची आहे तुमच्यासोबत. तर ॲक्च्युली मला बोलायचं आहे की आपली ही जी लाईफ आहे ना ती एन्जॉय करा. असं काय ना काय फिरत जा, आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या दोस्तांसोबत असे फिरत जा. कारण का लाईफ आहे ना खूप शॉर्ट आहे. आपण काय करतो, नुसतं कमवतो कमवतो, घर काम घर काम. थोडंसं आपल्या आजूबाजूला गोष्टी असतात. आपल्या महाराष्ट्रातच किती गोष्टी आहेत बघण्यासारख्या, त्या बघा. आपल्या देवधर्माच्या किती गोष्टी आहेत, मंदिरं आहेत ते बघा. आणि खरंच सांगतो, आपल्या फॅमिलीसोबत फिरण्याची ही एक मजाच वेगळी असते. आणि तुम्हाला तर दिसेलच आणि आणि पुढे पण दिसेलच की किती आम्ही मजा करणार आहेत. तर चला let's go, आपण डायरेक्टली भेटूया आता आपल्या डायरेक्टली डेस्टिनेशनवर. तर गाईज आम्ही आता पोहोचलेलो आहे. अं, ते हार वगैरे अजून ओटी वगैरे घेत आहेत आणि दाखवतो तुम्हाला. बघा हा जो घाट आहे आपल्याला चढून जायचं आहे. इकडनं सरळ जाऊन आहे ना असं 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 जायचं आहे. बघा तुम्हाला दाखवतो ते गाड्या चालत आहे इथून. इथून हा बघा मधून घाट आहे, इथून मग जायचं आहे. सो गाईज फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि इकडे गाडी पार्किंग केले. आणि बघा हा जो हे ना डोंगर तिकडे आणि बघ इथे इथून रोपवे आहे. तर आणि इकडे आमच्या नवरीची सजावट चालू आहे.
मित्रांनो, आम्ही इथे यासाठी आलेलो कारण की ही जी आमची छोनी आहे तिच्यासाठी आमच्या आईने काहीतरी बोललं होतं, तर त्याच्यासाठी आम्ही इकडे आलेलो. आणि इथलं पाच पायरीवरचं जेवढं पण ते कार्यक्रम होतं ते करून आम्ही आता डायरेक्टली चाललो आहे रोपवेमध्ये बसून, कारण का खूप उंच आहे ना आणि त्याच्यामुळे आमचे सगळे हे डोकरे डोकरे माणसं आहेत. <laughs> हे जोक्स पार्ट, पण आम्ही सगळेजण रोपवेने जा जाण्याचं ठरवलं आहे, तर आम्ही डायरेक्टली चाललो आहे आता रोपवेच्या दिशेने. तर चला.
खुल जा सिम सिम.
जय
जय सप्तशृंगी माते की
जय. तर मित्रांनो, फायनली पाच ते सहा तासाच्या प्रवासानंतर आम्ही येऊन पोचलेलो आहे आपल्या सप्तशृंगी मातेच्या दरबारात आणि आम्ही या लाईनमध्ये लागलेलो आहे. आज शिव महाशिवरात्री असल्यामुळे खूप गर्दीसुद्धा आहे इथे. आणि आम्ही बारा साडेबारा वाजता पोचलेलो आणि साडेबाराची आरती नेमकी आम्हाला भेटली. तर खरंच खूप भाग्यवान आहोत आम्ही आणि तुम्हीसुद्धा या आरतीचा लाभ घ्या. तर आणि हे भक भगत लोक वगैरे असतात ना जे, ते आलेले. तर बघा.
जय देव जय देव देवी रज्य सागर केले, त्यामागी अवचित हलहल सापडले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्यार गौरा करुणावतारम संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितां नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्राजलसंस्थितेन.
या व्लॉगमध्ये एक गोष्ट चांगली झाली आहे की मी तुम्हाला दाखवू शकतो की मी कुठे गेलेलो आणि ह्या आपल्या सप्तशृंगी मातेचं जे फोटो वगैरे आपण काढू शकत होतो, म्हणून मी मस्त की कॅमेरा वगैरे चालू ठेवलेला आहे. यासाठी चालू ठेवलेलं आहे की तुम्हालासुद्धा आपल्या या सप्तशृंगी मातेचं दर्शन घेता येईल. तर तुम्ही पण दर्शन घ्या. सो गाईज, आम्ही मस्त की दर्शन झालेलं आहे आणि एकदम म्हणजे एकदम भारी दर्शन झालं. म्हणजे जसं पोचलो ना, फक्त दहा पंधरा मिनटं आम्हाला वेट करायला लागला, म्हणजे कर्टन वगैरे लागले आणि आरतीची तयारी चालू आहे. मग आम्हाला मस्तपैकी साडेबाराची आरती भेटली मस्तपैकी, जसं तुम्ही बघितलं तर मस्तपैकी एकदम इझी एकदम दर्शन झाले. आणि आता आम्ही पुढे आलोय आणि आमच्या अजून बाकी मेंबर्स अजून वरतीच आहेत, कारण काय फुल झाली ना त्याच्यामुळे. तर चला बघूया, मोबाईलची बॅटरी पण खूप लो झाली. जर काय पुढे असेल ते दाखवतो, तर मग आपल्या गोप्रोमध्ये शूट होईल. भेटतो मी पुढे.
सर्व आल्यानंतर आम्ही आहे ना खालती आलो. जो रोपवे आहे ना त्याच्याच इथे पूर्ण असं मॉल टाईप बनलेलं आहे. तिथे हॉटेल्स वगैरे, पाणीपुरी, कोल्ड्रिंक वगैरे सगळं सगळं काही आहे. तर आम्ही इथल्याच एका हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि जे मोठे होते म्हणजे आई पप्पा मावशी वगैरे त्यांचा उपवास होता, त्यांनी मस्त की ते खिचडी वगैरे साबुदाण्याची घेतली आणि मी जेवण घेतलं, थाली घेतली आणि एक राईस घेतलेला, हाफ राईस. तर मित्रांनो आपण आलो आहे आता सप्तशृंगी गडावर असलेल्या तलावाजवळ आणि या ठिकाणी लोक जमलेत कारण का या विहिरीमध्ये असे कॉईन टाकत आहेत आणि याच्याच बाजूला हा मोठा असा तलाव आहे आणि त्याच्याच बाजूला एक आपल्या महादेवाचं प्राचीनकालीन मंदिरसुद्धा आहे. तर त्याचंसुद्धा आपल्याला दर्शन घडेल. तर मित्रांनो आपण पोचलेलो आहे या सप्तशृंगी गडावरील जो प्राचीनकालीन मंदिर आहे महादेवांचं तिथे. तर ह्या वास्तूवरूनच तुम्हाला समजत असेल की हा जो मंदिर आहे तो किती प्राचीन आहे. तर चला आतमध्ये जाऊया आणि महादेवाचं दर्शन घेऊया.
ए मारील, ए दगड ना मारायचा.
श्री महादेवाचं दर्शन झाल्यावर सप्तशृंगी गडाला निरोप देऊन आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आणि बघू शकता माझी छोनी माझ्या मांडीवर बसलेली आहे मस्तपैकी. बाहेरचे जे नजारे आहेत त्याचे पूर्णपणे आनंद घेत आहे आणि खूप छान आहे आमची क्युटी. तुम्हाला कशी वाटते आमची क्युटी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा हा व्लॉग कसा वाटतोय ते देखील नक्की सांगा. माझा हा व्लॉग अजून संपलेला नाही आहे, अजून थोडासा बाकी आहे, तर स्टे ट्यून.
सो गायज, आता आम्ही तिथून उतरलोय खाली. हा डोंगर आहे तो, आणि खाली येऊन आहे ना मस्त की आम्ही द्राक्ष वगैरे घेतोय. तर हे बघा, ही द्राक्ष घेतात इथे. आणि याच्याच बाजूला हे बघा इकडे द्राक्षांची बाग आहे, जर आपण बघूया जर बघा, हे द्राक्षांची बाग आहेत. इथून I think द्राक्ष तोडलेले आहेत ना, तर म्हणून तोडले. आणि तिकडे ते तिकडे तिकडे दिसतंय ना, तिकडे द्राक्ष अजून आहेत I think. तर बघूया पुढे, आता पुढे तर थांबायला जमणार नाही कारण का लेट झालंय खूप. तर चला द्राक्ष घेऊ, द्राक्ष दोन प्रकारची द्राक्ष आणि आमच्या गावात केवढी जाडी जाडी आहेत बघा, हातावरनं बघा,
अशी जायचं नक्की नक्की चल.
कशी किलो? शंभर.
मोठी मोठी आहेत.
हे पण द्या, ते पण द्या, हे पण सगळी जण आम्ही घेणार आहे एक एक किलो.
कोल्हापूर कशी बोलले?
शंभर रुपये, शंभर रुपये किलो.
किती?
ही शंभर, ही कशी?
ही ही वीस.
सत्तर. सत्तर.
हम्म
सत्तर नाही, थांब ना, ती कमी करू ना.
नाही नाही, कमी नाही, कमी नाही.
नाही कमी नाही, आम्ही गावाला
ऐक, वो छोटा बच्चा आहे इधर.
ती झाड बोलते तिथं. चल ना तिकडे घेऊ. म्हणून सांगितलं.
तुम्ही तिकडे कुठे घ्या, कुठे सारखाच भाव आहे.
ते बघ, ती आता तिथं आम्ही विचारला साठ सोन्याचा आहे.
सोना कसं आहे?
गोड आहे ना,
सोना का सोना का द्राक्ष
सोनाका नाव त्याचं, सोनाका सोना का साठ रुपये लावा
गोड आहेत
साठ रुपये नाही.
मोहना का
मस्त की एकदम गोड आहे. लागत आहे
ए ती झाड बोलते तिथं सत्तरच सांगतो.
काला द्राक्ष.
आपले नाही ते.
म्हणून काळी नको घेऊ, ही घे, ही घे.
अरे भाव झाला आता.
मी घेत आहे.
ए घे रे. द्राक्ष खाल्ला, द्राक्ष खाल्ला. उठली उठली ग.
बाबू कसं आहे, कसं आहे द्राक्ष? भारी आहे ना, भारी आहे ना?
मस्त मस्त
तर
मस्त मस्त.
माल आहे म्हणून.
Two hours later.
तर मित्रांनो, दोन तासाच्या जर्नीनंतर आम्ही येऊन पोचलो घोटीला. आई बोलत होती की चला जरा आतमधून जाऊ घोटीमधून, कारण का यांना भाजी वगैरे घ्यायची होती. तर माझी आई आणि मावशी लागलेले आहेत कामाला, सगळे भाजी जमा करायला घेतलेत. तर चला पुढे बघूया काय काय होतं. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की महाशिवरात्रीच्या दिवशीच जागतिक महिला दिनसुद्धा होता. तर त्याच निमित्ताने घोटीमध्ये एक रॅली निघालेली, तर तुम्हाला पुढे बघायला भेटेल ती.
नाही ना, बघ ना.
तर पूर्ण अर्ध्या तासानंतर माझ्या आईची शॉपिंग पूर्ण झालेली आहे फायनली. आणि आम्ही आता चाललो आहे आमच्या गाडीकडे आणि गाडीत बसून डायरेक्टली चाललो आहे आपल्या घरी.
Two thousand years later.
So finally guys आम्ही पोचलेलो आहे घरी आणि खूप दमलो आहे, कारण का पूर्ण पाच तासाचा प्रवास होता आणि मध्ये मध्ये पण थांबलो थोडं थोडं. तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा माझ्या कमेंटद्वारे तुमच्या. आणि प्लस जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर नवीन असाल तर. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ओके. तर आणि हां, सॉरी, तुम्हाला माझ्याकडून शिवरात्रीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर चला भेटूया तुम्हाला एका परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून आणि असंच प्रेम देत राहा आणि असंच माझ्यावर सपोर्ट ठेवा तुमचा. तर चला भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay tune, bye bye, good bye, Radhe Radhe, Jai Shriram.